लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वर्धमनेरी आश्रमामध्ये श्री संत भानुदास महाराज यांच्या आश्रमामध्ये आपण आलो आहे आणि त्यांच्यासोबत काही आध्यात्मिक विषयावर आपल्याला संवाद करायचा आहे. तर बाबा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
तुम्हाला मी आता एक तुमचा अलीकडेच सोळा सप्टेंबरला एक पंच्याऐंशीवा जन्मोत्सव साजरा करण्यात आला आणि तुमचं एक तुमच्या जीवनचरित्राचा एक प्रकाशन सोहळासुद्धा पोद्दार सरांनी रचित जे काही चरित्र आहे त्याचा एक प्रकाशन सोहळासुद्धा त्या दिवशी झालेला आहे. तर त्या अनुषंगाने त्या कार्यक्रमामध्ये बोलताना एक पोद्दार सर बोलले होते की श्रद्धा, भक्ती आणि विश्वास यांचा जर मेळ असेल तर तोच खरा साक्षात्कार हो.
होऊ शकतो.
तर याविषयी थोडक्यात तुम्ही वर्णन करावं, बोलावं.
ते त्यांनी त्यांचा दृष्टिकोन काय असेल, पहिले आवडी निर्माण करण्यासाठी आपल्यातच आवडी आहे किंवा नाही हे समजून घेण्यासाठी विश्वास आपल्याला तयार करावा लागतो.
हो. हो. बरं. बरोबर.
विश्वास जेव्हा मजबूत होतो तो श्रद्धेपोटी होतो. श्रद्धा जर आपण तिथे कोण्याही स्तरावर स्तरावर ते वापरली तर श्रद्धा ही विश्वास समर्पित करतं आणि एकनिष्ठ भाव भक्तांचा स्वधर्म असा व्यवहार तिथे घडतो आणि तो घडला पाहिजे म्हणून देव भक्त दोन्ही करता ती काला त्याच्या सुखाला वर्णी कोण प्रश्न केला एकनाथ महाराजांनी.
हो. बरोबर.
तर असा अनुभव हा आपल्याला येऊ शकतो
बरोबर.
आणि आनंद जो आजपर्यंत अनुभवला नाही तो आनंद अनुभवायला मिळतो.
समाधान वाटतं,
हो.
जिव्हाळा आवडी निर्माण होतं. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, असा प्रत्यय येतो. आणि याच प्रत्ययासाठी आपण आहे नाहीच्या वि विवेचनामध्ये आपण अडकतो. यालाही त्यांनी मार्गदर्शन केलेलं दिसतं. तुकोबा म्हणतं, गेला कुठे होता, कोठून आला, सहज व्यापिला आहे नाही, आहे साच भावे सकळ व्यापक, नाही अभाविक लोका कोठे.
हो.
कारण की आपण कर्मयोगाकडे वळवतो. जरी तुकोबा राय राय जरी सांगत असले, कर्मफळ म्हणून इच्छू नये काम, काही पथ्य दिले आहे. कर्मफळ म्हणून इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. कर्म हे आसक्ती निर्माण करते, जडत्व निर्माण करते आणि जडत्वाचा ध्यास लावून जडत्वच शरीर प्राप्त करायला प्रवृत्त बनवते.
हं. बरोबर.
म्हणून तिथे ते सुख काय सोहळे, ते सुख देवाचं सुख असं आहे की जे कोणीही अनुभवलेलं नाही. अनुभवलेला तो तिथेच गेला, तिथेच समारोप झाला.
हं. हो.
गंगा गेली सिंधुपाशी, तिने अभिरिले त्याशी, असं असं नाहीच, आपलंच करून घेतं.
हं. हो.
आणि तोच वाद आहे, आपला कसं करतं. देव पाहावयास गेलो
देव होऊन.
तिथे देवच व्हावं लागतं.
हं.
आपण ज्या लोकांमध्ये वावरलो किंवा काम करायला गेलो तर आपल्याला त्या लोकांमधल्या भावना कल्पना लक्षात घेऊन आपल्याला त्या मान्य करावं लागतं
हो.
आणि एक बनवून त्यांच्यातला भावार्थ लक्षात घ्यावा लागतं.
हो.
बस इतकंच आहे.
बरोबर.
तुझे आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलास.
हं.
हा संवाद नेहमी करता आपल्या स्मरणात राहावा
हो.
म्हणून संतांचा समागम. तुका म्हणे संत या नावे म्हणजे जरी होय जीव सकळांचा. व्याख्या केली तुकोबाने.
हो.
म्हणून येथे कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हा विचार दिला संतांनी.
हं, हं.
ज्ञानेश्वर महाराज देखील तेच मानतात, नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. व्यासदेवाने देखील सांगितलं, यत्र योगेश्वरा कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजय भूती ध्रुवार्तिर्मतिर्मम. ही तिथे अटळ आहे बिलकुल यशस्व यशस्विता, की जिथे कृष्ण म्हणजे प्रेम आणि वैराग्य म्हणजे अर्जुन यांचा मेळ जिथे आणता आला, ही कला ज्याला साध्य झाली, ज्याच्या अभ्यासातून अनुभवली, त्याला शांती ही निश्चित आहे.
हं.
बस.
हो.
तर याच्यातमध्ये श्रद्धाही आहे,
हो. भक्ती आहे आणि विश्वास आहे.
भक्ती आहे आणि लक्ष, विश्वासाचं लक्ष हे आहे.
बरोबर. फार मोलाचं मार्गदर्शन आम्हा लहानू भक्तांना बाबा तुम्ही केलं आहे आणि या लहानुजी स्वानुभवच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व भक्तांना अगदी फार मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय,
श्री संत भानुदास महाराज की जय.
की जय.